प्रजासत्ताक दिनी भारताचा राष्ट्रध्वज तयार करण्याचा एक नवा विश्वविक्रम नगरमध्ये संपन्न झालाय. सर्व वयोगटातील नागरिक, विविध क्षेत्रातील संस्था, शाळा, विद्यार्थी यांमध्ये सहभागी झाले होते. फक्त बारा तासात नगरमध्ये अकराशे स्क्वेअर फुटाचा राष्ट्रध्वज तयार करण्यात आला. पाहुयात याचा एक स्पेशल रिपोर्ट.
नगरमध्ये पहिल्यांदाच जैन International ट्रेड ऑर्गनायझेशन म्हणजेच जितोच्या वतीने महा ट्रेड फेअर दोन हजार एकोणीसचं आयोजन करण्यात आलं आहे. या प्रदर्शनाला नगरकरांनी पहिल्या दिवसापासून तुडुंब गर्दी केली असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं आहे. गुरुवारी सकाळी उद्घाटनानंतर नगरकरांचा ओघ प्रदर्शनाकडे सुरू झाला. केडगाव इंडस्ट्रियल इस्टेटसमोरील दहा एकराच्या प्रांगणामध्ये तीनशे पन्नासहून अधिक आस्थापनांचे स्टॉल्स या ठिकाणी असून नगरकरांसह जिल्ह्यातील अनेक नागरिक या प्रदर्शनाला सहकुटुंब भेट देत आहेत. व्यापार, उद्योग, शिक्षण आणि व्यवसायाच्या नव्या संधी शोधत सर्वजण या ठिकाणी शॉपिंगचा देखील आनंद घेत आहेत. याच महाट्रेड फेअरच्या वतीने प्रजासत्ताक दिनानिमित्त एक अनोखा उपक्रम राबवण्यात आला आहे. प्रजासत्ताक दिनी भारताचा राष्ट्रध्वज तयार करण्याचा विश्वविक्रम यावेळी करण्यात आलाय. यामध्ये नगरमधील सर्व वयोगटातील नागरिक, विविध क्षेत्रातील संस्था, शाळा, महाविद्यालयातील विद्यार्थी सहभागी झाले होते. बारा तासात अकराशे स्क्वेअर फुटाचा राष्ट्रध्वज या ठिकाणी तयार करण्यात आलाय. सकाळी नऊ ते रात्री नऊ या वेळेमध्ये नागरिकांना या विश्वविक्रमामध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली आहे.
अ, नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो अ, व तसेच आपल्या जीतो महा ट्रेड फेअरमध्ये अ, रोजचे जवळपास पाच ते दहा हजार लोक रोज येत आहेत. इथं एक भव्य स्वरूपात आम्ही इथं ahmednagarमध्ये एक आयोजन केलं आहे जीतो या आमच्या ऑर्गनायझेशन थ्रू. त्यामध्येच एक आज सव्वीस जानेवारीचं एक निमित्त साधून सर्व लोक एकत्र येत आहेत, सर्व समाज बांधव एकत्र येतो आहे. तर त्यानिमित्तानं आम्ही एक मोठा एक ध्वज करायचं ठरवलं, एक संकल्पना आली आणि त्यातूनच एक आम्हाला असं ग्लोबल रेकॉर्डचं एक आम्हाला कळाली बातमी, तर आम्ही त्या अनुषंगाने इथे एक केलं. याच्या करण्यामागं उद्देश एकच की आपले सर्व नगरकर इथं येणार आहेत आणि सर्व समाजातील लोकं येतील, त्यांच्या स्वतःच्या हाताने हे ध्वज रंगवलं जाणार आहे. तर ह्या फार मोठा एक उपक्रम होईल. याच्याने एकतेचं एक जे प्रतीक आहे ते आपलं एक मोठं साध्य होईल आणि सगळ्यांची एक जागरूकता देशबद्दल जी आहे आहेतच, पण ते या याने फार चांगले उत्स्फूर्त प्रतिसादाने मिळेल. तर त्याचा एक लहानसा प्रयास आम्ही एक केलेला आहे. तर आम्हाला फार अभिमान आहे की आम्ही देशासाठी, आपल्या ध्वजासाठी आज मानवंदना करतोय आणि अभिमानाने आम्ही हे सर्व कार्य करत आहोत आणि सर्व नगरकरी याला मोठा प्रतिसाद देतील.
या ठिकाणी जीतो फेअर यामध्ये हाताच्या ठशांनी जगातील सर्वात मोठा नकाशा बनवण्याचा विश्वविक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. अशा प्रकारचा उद विश्वविक्रम यापूर्वी झालेला नाही. त्याच्यामुळे आज संध्याकाळपर्यंत या विश्वविक्रमाची पाहणी करून ग्लोबल वर्ल्ड रेकॉर्डमध्ये हा विश्वविक्रम झाल्याचं जाहीर करण्यात येणार आहे व याचं प्रमाणपत्र देण्यात येणार आहे.
आणि सर्वांना मी गणतंत्र दिवसाच्या शुभेच्छा देतो.
या विश्वविक्रमामुळे अहमदनगरचं नाव संपूर्ण विश्वात उंचावलं असून एवढ्या मोठ्या संख्येने लोक एकाच ठिकाणी एकत्र येऊन विश्वविक्रम करण्याचा दुर्मिळ योग या ठिकाणी जितो महाट्रेड फेअरच्या माध्यमातून मिळाला आहे. प्रसंगी आलेल्या सर्व मान्यवर आणि विद्यार्थ्यांनी केशरी आणि हिरव्या रंगाने या अकराशे स्क्वेअर फुटाच्या राष्ट्रध्वजावर आपल्या हाताचे ठसे उमटवून या विश्वविक्रमात आपला सहभाग नोंदवला आहे. विविध जाती धर्मातील लोकांनी एकाच व्यासपीठावर एकत्र येऊन नगरची एकात्मता दाखवून देण्याचं काम या उपक्रमाच्या माध्यमातून करण्यात आलं असून विविधतेमध्ये भारतीयांची दडलेली एकात्मकता प्रजासत्ताक दिनानिमित्त दिसून आली आहे. लहान मुलांनी देखील या आनंदामध्ये आपला सहभाग नोंदवून भारत माता की जय म्हणत देशाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली आहे.
A very happy Republic Day to all my Indians. I'm feeling very enjoyment to color the Indian flag with my own hands. And so I enjoy it a lot. Thank you. Jai Hind, Vande Mataram.
यावेळी मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
आज जो तुम्ही हे वर्ल्ड रेकॉर्ड करायचा प्रयत्न केला, त्याच्या मागची काय भावना होती?
आपला देश तसाही फेमस आहे युनिटीसाठी, हां, युनिटी इन डायव्हर्सिटी. तर आज आम्ही असं सव्वीस जानेवारीच्या आज जे मो आपला रिपब्लिकन डे आहे त्या ते डोक्यात ठेवून ह्या जगातला सगळ्यात मोठा फ्लॅग बनवण्याचा, भारतीय फ्लॅग बनवण्याचा आमचा एक मोटिव्ह होता. हा मोटिव्हचं मागचं इंटेन्शन इतकंच आहे की ते जितके लोकं येतील आणि ते ह्या फ्लॅगला पाहून एक देशभक्तीची एक वेगळी त्यांच्यात एक भावना निर्माण होते. हां, काही आपण जे फ्लॅग संघ करतो त्याच्यामुळे एक भावना वेगळीच निर्माण होते आणि तेच मोटो ठेवून आम्ही ह्या युनिटीचा फ्लॅग जो बनवतो आहे, वर्ल्ड्स बिगेस्ट इंडियन फ्लॅग, हा रेकॉर्ड करण्याचा आमचा उद्देश आहे.
इसमें पार्टिसिपेट किया?
इसके अंदर करीबन हम एक्सपेक्ट कर रहे हैं कि ढाई से तीन हज़ार लोगों ने अब तक इसके ऊपर स्टैम्प लगाया होगा अपने हाथ से और इस फ्लैग को कलर करने में उनका एक पार्टिसिपेशन होगा इसके अंदर. ये चलेगी हम जैसे सुबह दस बजे से दोपहर में चार बजे तक, यानी करीबन छः घंटे ये मुहिम चलेगी और छः घंटे में जितने ज़्यादा से ज़्यादा हाथ इसमें लगेंगे उतना इस फ्लैग का अपने आप में एक अलग रिकॉर्ड बनते जाएगा. जब आदमी अपने हाथ से कुछ करता है तो उसका एक अलग ही उसके अंदर एक भावना निर्माण होती है, एक एक जज्बा निर्माण होता है, अपनी देशभक्ति का एक जज्बा निर्माण होता है. तो हम यही यही हमारा थॉट था पीछे कि जब वो अपने हाथ से करेगा तो उसको एक अलग सा गर्व, अलग सा जज्बा उसके अंदर रहेगा एक देशभक्ति का.
Good morning everybody and a very happy Republic Day to all Ahmednagarkars. Here in this Jito Maha Trade Fair, we are creating a history of stamping the flag by our own palms, eleven hundred feet super high flag. We are creating an history. The logic behind putting the stamps by our own palms is the things which are close, the things which are close to our heart, we always do it by our hands. So I wish you a very happy Republic, Republic Day to all the Ahmednagarkars. Thank you.
We want to show the world that Ahmednagar is also a place. It's it uh, it is basically a place where we have given lots of uh, freedom fighters. So this is um, this is a historic place. Uh, हम उनको एक uh, हमारी तरफ से उनको एक भेंट, जितने भी uh, यहाँ पे फ्रीडम फाइटर्स हुए हैं, हम सब की तरफ से उनको एक श्रद्धांजलि, ये भी समझ लीजिए आप। हम हम नगर के लोगों को एक प्लेटफॉर्म देना चाहते हैं जहाँ पे जो जिनके छोटे व्यवसाय हैं या जिनको कोई प्लेटफॉर्म नहीं मिलता, उनके उनमें क्षमता है पर उनको कोई प्लेटफॉर्म नहीं है। हमने उनको एक प्लेटफॉर्म देना चाहने की कोशिश की है। बहुत से नए यहाँ पे कलाकार कलाकारों ने यहाँ पे अपना परफॉर्मेंस किया कल, जैसे वो शायद पहली बार उन लोगों को एक उन लोगों ने पहली बार डांस किया या परफॉर्म किया स्टेज पे। बहुत सारे यहाँ पे व्यवसाय हैं जो पहली बार कभी उन्होंने सोचा भी नहीं था कि उनका वो कुछ कर सकते हैं।
सव्वीस जानेवारीच्या निमित्त, प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. हा दिवस असा आहे की प्रत्येकाने आपल्या मनामध्ये जोश पैदा करून हा आजचा दिवस जो आहे ह्याचा आनंद आपण हा जो आपल्या आपल्या आयुष्यामधला किंवा आपल्या देशामधला सर्वात मोठा सण आहे असं समजून तो साजरा केला पाहिजे व प्रत्येकाच्या मनात ह्या दिवसाबद्दल जो आदर पैदा आला पाहिजे किंवा मनात जोश आला पाहिजे. त्या आज योगायोगाने माझा आज वाढदिवस आहे आणि त्याप्रमाणे मी ड्रेस कोडिंग पण केलं आहे आणि त्या ड्रेस कोडिंगला की प्रत्येकाने हा जोश मनात आला पाहिजे आणि त्याला त्याप्रमाणे वागलंही पाहिजे.
या कार्यक्रमाला सुमंगला मुनोत, गौतम मुनोत, आशिष मुनोत, अमित मुथा, सुरेश कांकरिया, माजी कुलगुरू सर्जेराव निमसे, प्रसाद बेडेकर यांसह अनेक जण उपस्थित होते. प्रतिनिधी Pratik Shinde, bureau report, Ahmednagar.